दिल्लीच्या कोचिंग IAS coaching क्लासमध्ये जी घटना झाली, जिथे तीन लोकांचे, तीन विद्यार्थी यांचा मृत्यू झाला आहे, त्याला घेऊन खूप प्रश्न असे निर्माण झाले आहेत. खास करून आपण बघितलं तर हा पूर्ण जो राजेंद्र नगर आहे त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरला घेऊन प्रश्न निर्माण झाला आहे. आणि इथे नुसतं एकच राज्याचे नाही तर सगळ्या भारतातून आलेल्या सगळ्या वेगवेगळ्या राज्याचे UPSCचे जे ॲस्पिरंट्स आहेत ते इथे आहेत. maharashtraचे पण आपण सांगितलं तर 20 ते 30% हे स्टुडंट्स इथे आहेत आणि हजारोंमध्ये स्टुडंट्स जे ॲस्पिरंट्स आहेत ते इथे येतात, ते शिकतात आणि शिकण्याच्या ह्याच्यावरून जे त्यांना फॅसिलिटीज मिळाली जाते किंवा ज्या प्रकाराने ज्या घरात किंवा ज्या कोचिंग सेंटर्समध्ये ते शिकतात हे आणि ह्याचं इन्फ्रास्ट्रक्चर हा नेमकं कुठे ना कुठे प्रश्न निर्माण करतो. माझ्याबरोबर maharashtraतून येणाऱ्या वेगळ्या स्टुडंट्स आहेत, ह्यांच्याशी आपण बोलूया आणि हे करूया. सर, हे सांगा, काल संध्याकाळी तुमच्यामधून इथे कोण होतं पहिले?
हां, मी होतो.
काय नेमकं झालेलं? बेसमेंटमध्ये पाणी कसं साठलं गेलं आणि कोणत्या लेवलवर हे केलं?
ॲक्च्युली इथं काय होतं, दरवर्षी पाणी कमीत कमी कमरा इतकं पाणी साचतं आणि काही बऱ्याच ठिकाणी लायब्ररी जे बेसमेंटमध्ये बनवलेले आहेत, तर त्यामुळं अचानक पाणी वॉटर फ्लड झाल्यामुळं आतमध्ये पाणी गेलं आणि
बायोमेट्रिकमध्ये सर्किट झाला, शॉर्ट सर्किट झाला. ॲक्च्युली पूर्ण ओल्ड राजेंद्र नगरचं पाणी आहे ते इथं या जागेवर येऊन थांबतं. पाणी आतमध्ये गेलेलं आणि जे बेसमेंटमधली लायब्ररी आहे त्याला बायोमेट्रिक होतं. बायोमेट्रिकमध्ये शॉर्ट सर्किट झाला पाण्यामुळे, त्यामुळे तो दरवाजा लॉक झाला आणि त्याच्यानंतर सगळं पाणी तिथं थांबलं. त्याच्यानंतर पाण्याच्या प्रेशरनी दरवाजा तुटला खाली आणि सगळं पाणी अचानक आतमध्ये गेलं आणि मग आतमध्ये जी मुलं अडकलेले ते तिथे डेथ झाली त्यांची.
इकडच्या इन्फ्रास्ट्रक्चरला घेऊन खूप क्वेश्चन्स रेज होत आहेत, ते नेमकं काय आहे?
इथलं इन्फ्रास्ट्रक्चर
खूप इश्यू आहे. आज जो इश्यू झाला तो सिवेजच्या पाण्याचा होता, पण जनरली बघायला गेलं तर इथं प्यायच्या पाण्याचा पण इश्यू होतो. पाणी व्यवस्थित येत नाही आणि जे वायर वगैरे बघितलं आपण तर एकदम खाली हात लागेल तुमचा इथपर्यंत आलेले असतात. 3-4 दिवसांपूर्वीच एका मुलाचा तो शॉक लागून मृत्यू झाला. आज 7-8 लोक मेलेत, पण हे सांगत आहेत 3च झाले म्हणून. आणि बेसिक बेसिक गोष्टी आहेत, म्हणजे सिवेजचा आहे इश्यू, वायर्सचा आहे, रेंट वगैरे खूप वाढलेला आहे आणि कंजेस्टेड आहे एकदम स्पेस खूप.
मॅडम, हा दरवर्षीचा इश्यू.
असं कोंबड्याच्या खुराड्या इतके छोटे छोटे रूम आहेत आणि त्यांचा रेट मिनिमम 10,000 15,000 इतका झालेला असतो. व्हेंटिलेशन नाही, मुलांना इथे पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये असं स्किनचे प्रॉब्लेम होतात.
मॅडम, हा दरवर्षीचा इश्यू आहे. इथं दरवर्षी पाणी भरतं. क्लासेसवाल्यांना माहिती आहे की ते पाणी फोर्सने आमच्या बेसमेंटमध्ये येऊ शकतं, पार्किंगमध्ये येऊ शकतं. लास्ट वर्षी पण माझी मैत्रीण इथेच होती, तिने व्हिडिओ काढलेला आहे की दरवर्षीचा हा प्रॉब्लेम आहे, तितक्याच फोर्सने पाणी मध्ये येतं. तरी क्लासेस करून काहीच केलं गेलं नाही, प्रशासन BMC करून काहीच केलं गेलं नाही, सफाई केल्या गेलेली नाही.
इथे MCD.
MCD कडून काहीच केलं गेलेलं नाही आणि दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे, त्यांना माहिती आहे, तरी पण त्यांच्याकडून काहीही केलं गेलेलं नाही आहे मॅम. निग्लिजन्स आहे हा, पूर्णपणे निग्लिजन्स.
या इकडच्या इन्फ्रास्ट्रक्चरला घेऊन लायब्ररी सगळे बेसमेंटमध्ये आहेत.
जवळपास
मॅम, 80% लायब्ररी इथं बेसमेंटमध्ये आहेत. इथं 2-2 लाख रुपये फीस घेतात क्लासेसमध्ये. maharashtra मधून आम्ही मुलं इथं येतो, इथं आम्हाला कमीत कमी 15 ते 20 हजार रुपये महिन्याला जातो लायब्ररीला, रेंटला. एवढं असून सुद्धा बेसमेंटमध्ये लायब्ररी असते, व्हेंटिलेशन काहीच नसतं इथं. मुलं जेव्हा अभ्यासाला बसतात ना, येऊन छोटे छोटे जागा असतात, त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे 3-3 3.5 हजार रुपये रेंट द्यावं लागतात पूर्ण याच्यामध्ये.
आणि मॅडम, लास्ट टाइम फायरचा पण प्रॉब्लेम झालेला इथे.
हो.
इथे बेसमेंटच्या लायब्ररीचा प्रॉब्लेम इतका आहे मॅडम की फायरचा पण लास्ट वेअर प्रॉब्लेम झाला होता, तेव्हा पण लायब्ररीज बंद केला होता आणि सगळ्यांना सांगितलं होतं की फायरचे सगळे एक्स्टॉंगिशर्स वगैरे तुम्ही ठेवा.
लास्ट वीकचीच गोष्ट आहे.
आणि आता वॉटरचा प्रॉब्लेम आता सगळ्यांमध्ये नाही आहेत, काही काहींमध्ये आहे,
आता आहेत की नाही तुमच्या लायब्ररीजमध्ये?
प्रत्येक लायब्ररीमध्ये फक्त एकच एक्झिट गेट आहे, एकही एक्झिट गेट आहे.
सगळ्यांमध्ये आहे, काही काहींमध्ये नाही आहे, काही काहींमध्ये अजून पण नाही आहे मॅडम.
आणि पाठीमागच्या आठवड्याची गोष्ट आहे, एक मुलगा इलेक्ट्रिक शॉकमुळं पटेल नगरमध्ये मेला.
काही काहीमध्ये फायरचं अजून पण नाही आहे मॅडम, काही काहींमध्ये आहे फायरचं. आता वॉटरचा प्रॉब्लेम आला मॅम. बेसमेंटमध्ये लायब्ररी असण्याचा प्रॉब्लेम आहे, हे कोणीच ॲड्रेस करत नाही आहे इथं.
इथे ना बिल्डिंगला वरती 4 पेक्षा जास्त माळाची परमिशन नाही, त्यामुळे सगळ्या बिल्डिंगमध्ये बेसमेंट आहे. इथलं एकतर इन्फ्रास्ट्रक्चर सगळं 50-60 वर्ष जुनं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. ज्या वेळेला मुखर्जी नगरमध्ये आग लागलेली त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले बेसमेंटमधल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बंद करायच्यात, सगळ्या बंद करायच्यात.
मैं एक बात बताना चाहता हूँ मॅडम, मीडिया के
पण सगळ्याच्या सगळ्या गोष्टी सगळ्या बेसमेंटमधलं सगळं चालू आहे इथं. कोणी इथं इन्व्हेस्टिगेशन करायला येत नाही की बेसमेंटमध्ये किती काय
मी आज सकाळी बघितलेलं की आम आदमी पार्टी च्या आतिशी म्हणजे एज्युकेशन मिनिस्टर जे आहेत त्या इथे आलेल्या.
मी मीडियाच्या माध्यमातून मॅडम एक गोष्ट
आपण हां, स्वाती मालीवाल पण स्वतः जे आहेत ते आलेल्या आणि at the same time Rahul Gandhi यांनी ट्विट केलं आहे, BJP आम आदमी पार्टीवरती वगैरे सगळं ब्लेम करतात.
स्वाती मालीवाल.
तर तिन्ही ज्या पॉलिटिकल पार्टीज आहेत ते एकमेकांवर ब्लेम करतायत, पण शेवटी तीन विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय आणि तुमच्या सगळ्यांचा आक्रोश अजून पण जास्त आहे. म्हणजे कुठेच याला सोल्युशन ना कुठे मिळालं.
आता मॅडम, MCDचं आता मागल्या वर्षी इलेक्शन झालं तर तिथं आम आदमी पार्टी सत्ता आल्यामुळे हे सर्वच आम आदमी पार्टीवर हे करत आहे, एलिगेशन करत आहे. पण त्याच्या आधी जेव्हाही बिल्डिंग बांधली, जेव्हाही अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शन केलं, तेव्हाही BJPचे सत्ता होती इथे MCD वगैरेमध्ये आणि नॅशनल लेवलला पण BJPची सत्ता आहे मॅडम. सर्व सर्व लोकांनी पार्टीविरहित विचार करून विद्यार्थ्यांच्या
इथे ॲक्च्युली
महत्वाची गोष्ट मॅडम ही आहे, एकीकडे भारत हा G20 मध्ये प्रेसिडेन्सीला लीड करतो प्रेसिडेन्शियलशिपमध्ये, आणि इथं कॅपिटलमध्ये दिल्ली कॅपिटल आणि एक प्राईम लोकेशन आहे करोलबाग, ज्या करोलबागचे इन्फ्रास्ट्रक्चर इतकं खराब आहे जिथं की मतलब पाणी कमरा इतकं पाणी येतं, तरी पण ही एका वर्षाची कंडिशन नाही आहे की ह्या वर्षी पाऊस जास्त झाला, प्रत्येक वर्षाची हीच कंडिशन आहे.
कल्याणासाठी प्रयत्न करायला पाहिजे.
इथं तुम्ही जर पोल पाहताल तर कॅमेरा तिकडे दाखवताल तर प्रत्येक एक एका पोलवर पूर्ण वायरचे बंडेचे बंडरे आहेत, कारण की इतकं बेकार
तुम्ही वायर बघा, वायरिंग बघा.
इशू आजचा नाही, इथं 10 वर्षापूर्वी काँग्रेसचं सरकार होतं, आज इथं MCDमध्ये आपचं आहे, खासदार इथं BJPचे आहेत, पण आज ते फक्त एकमेकावर चिखलफेक करतायत. अकाउंटेबिलिटी रिअलमध्ये कोणीच घेत नाही, पण तिन्ही पक्षांची जबाबदारी आहे. आणि हे सगळे फ्री बीज वगैरे केल्यामुळे इथे काही असं वाटते पक्षांना की आपण फ्री केलं सगळं, तर रिअलमध्ये काही सुविधा पुरवायची त्यांची जबाबदारीच नाही.
सेम कंडिशन रात्री जी झाली ना.
पण आमचं म्हणणं आहे की टॅक्स वगैरे घ्या, पण प्रॉपर सगळं सुविधा पुरवा.
प्रॉपर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह नेग्लिजन्स आहे.
ॲक्च्युली जरी सगळ्या पॉलिटिकल पार्ट्या एकमेकांवर ढकलत जरी असल्या तरी सुद्धा हा ॲडमिनिस्ट्रेशनचा विषय हा कुठल्या पॉलिटिकल पार्टीने यूज नाही केला पाहिजे.
आणि मॅडम,
सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि हा जो इथला सोशल इश्यू आहे याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. सगळ्यांनी एक होऊन लक्ष दिलं पाहिजे. हा कुठल्याही एका पॉलिटिकल पार्टीचा विषय ना, सगळ्यांचा कंबाईन विषय आहे.
आणि लास्ट मॅडम, सर्वात महत्त्वाचं आहे की हायकोर्टचे नॉर्म्स होते की प्रत्येक जे बेसमेंटमध्ये कोणतंही कन्स्ट्रक्शन असेल कमर्शियल, त्यामध्ये एक एक्झिट आणि एक एंट्री पाहिजे.
सगळं बंद झालं पाहिजे.
पण इथे तुम्ही कितीही लायब्ररीज बघाल ना, तर कुठेही मतलब एकच व्हेंटिलेशन तर लांबची गोष्ट, एकच एंट्री एकच एक्झिट.
व्हेंटिलेशन सुद्धा नाहीये,
म्हणजे उद्या काही इन्सिडेंट झाला तर बाहेर निघायची काही संभावना नाही आहे.
1-1.5 फुटाचं तर बाहेर निघू शकत नाही, जे सेम आज झालेलं आहे.
पॉलिटिकल पार्टीज एक जागी एकमेकांवर जे आहेत ब्लेम गेम खेळत आहेत, त्याच वेळेस आपण बघतो की कशा प्रकाराने जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे त्यांची लॅकिंग कुठेतरी आहे, व्हायोलेशन नॉर्म्सचे जे आहेत ते झाले आहेत आणि आज कुठे ना कुठे एक खूप मोठ्या नेग्लिजन्सला लक्षात घेऊन ही पूर्ण घटना झाली आहे आणि 3 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. ही खूप मोठी घटना आहे आणि खरोखरच आपण बघतो तर ज्या प्रकाराने प्रोटेस्ट चालला आहे तर या पोरांना न्याय मिळावा त्याला घेऊन ते आवाज उचलत आहे.
आणि 3 दिवसांना लायब्ररी चालू करणार.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ रावल बरोबर मी उर्वशी खोना, दिल्लीहून झी मीडियासाठी.
Zee 24 Taas.